श्री स्वामी समर्थ. शुभ दीपावली. दीपावलीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. दिवाळीचा उत्सव सुरू होतो आणि त्या उत्सवाचा पहिला सुंदर दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हो, हा दिवस केवळ खरेदीचा नाही, तर आरोग्य, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक आहे. धनत्रयोदशी म्हणजे दोन शब्द, धन आणि त्रयोदशी. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी म्हणजेच धनत्रयोदशी. आणि धन म्हणजे काय, तर संपत्ती, सुख, आरोग्य, समाधान इत्यादी सगळं मिळून धन. आपल्या पुराणात असं सांगितलंय की समुद्रमंथन चालू होतं. देव आणि दानव दोघे मिळून क्षीरसागराचं मंथन करीत होते. त्या मंथनातून 14 रत्न बाहेर आली आणि त्यातलं एक सर्वात मौल्यवान रत्न होतं भगवान धन्वंतरी. ते हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. म्हणूनच या दिवशी आपण धन्वंतरी भगवानांची पूजा करतो. त्यांना आरोग्याचं देव मानलं जातं, कारण खरं धन म्हणजे आरोग्यच ना. थोडं मग या दिवशी आपण काय करतो? सकाळी लवकर उठून आंघोळ करून घर स्वच्छ करतो, भगवान धन्वंतरीचं चित्र ठेवतो, त्यांची पूजा करतो आणि म्हणतो, हे देवा, आमचं शरीर निरोगी ठेवा, आमचं मन शांत ठेवा आणि आमचं कुटुंब सुखात ठेवा. संध्याकाळी देखील एक सुंदर प्रथा असते, यमदीपदान. दरवाजाबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एक छोटा दिवा लावला जातो. असं मानलं जातं की दीप यमराजाला अर्पण केल्याने अकाली मृत्यू टळतो आणि घरात दीर्घ आयुष्य आणि शांतता येते. आता सगळ्यांनाच माहीत आहे, या दिवशी खरेदी करतात. कोणी सोनं घेतं, कोणी चांदी घेतं, कोणी भांडे घेतं किंवा कोणी आणि कोणती नवीन वस्तू घेतं. कारण असं म्हणतात की या दिवशी घेतलेली वस्तू घरामध्ये लक्ष्मी आणते. पण खरी लक्ष्मी म्हणजे काय? फक्त पैसाच का? नाही. लक्ष्मी म्हणजे आनंद, प्रेम, समाधान आणि आरोग्य. ही संपत्ती मिळाली तरच आयुष्य खरं संपन्न होतं. आजच्या धावपळीच्या जगात आपण पैशासाठी धावतो, पण स्वतःसाठी मात्र थांबत नाही. धनत्रयोदशी म्हणजे तोच क्षण जेव्हा आपण स्वतःकडे परत पाहायचं असतं. थोडं चालणं, योग्य आहार, चांगले विचार, शांत मन हेच खरं धन आहे. धनत्रयोदशी आपल्याला सांगते, संपत्ती बाहेर शोधू नका, ती तुमच्यातच आहे. तुमचं आरोग्य म्हणजे तुमचं सोनं, तुमचं मन म्हणजे तुमचा हिरेजडीत खजिना.
अनेक घरात या दिवशी नवीन कामाची सुरुवात करतात, नवीन वही लिहितात, व्यवसाय सुरू करतात. काही ठिकाणी गरिबांना औषधं देतात, आरोग्य तपासणी शिबिरं भरवतात. असं करून लोक आरोग्यदान करतात, कारण आरोग्याचं दान हाच सर्वोत्तम दानाचा प्रकार आहे. मग या धनत्रयोदशीला आपण सगळे देखील ठरवूया, फक्त वस्तूंची खरेदी नाही, तर आरोग्य, आनंद आणि सकारात्मकतेची साठवण करायची. भगवान धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना करूया, हे देवा, आमचं शरीर निरोगी ठेवा, मन शांत ठेवा आणि घरात प्रेम आणि समाधान कायम असू द्या. तर मंडळी, आपल्या सगळ्यांना धनत्रयोदशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनात आरोग्य, संपत्ती आणि समाधानाचं अमृत वाहत राहो. जय श्री धन्वंतरी. यासारखी धार्मिक, आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी.